नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये किचनमधून कामे आवरून कधी बाहेर पडेल असे होते ना, आणि सगळ्यात जास्त वेळ आपल्याला चपात्या करण्यासाठी लागतो. चला तर मग हाच वेळ मी तुमचा कमी करणार आहे आणि चपात्याही झटपट होतील यासाठी मी तुमच्याबरोबर एक सोपी पद्धत शेअर करणार आहे. यामुळे तुमचा वेळही वाचेल आणि चपात्याही झटपट होतील. इथे मी नेहमीप्रमाणे आपण चपातीसाठी जसं कणिक मळतो तसंच मळून घेतलेलं आहे. याचे आपल्याला आता अशा पद्धतीचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्ही ज्या आकाराच्या पोळ्या करत असाल त्या आकाराचे गोळे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने सगळ्या गोळ्यांना पीठ लावून घ्यायचे आणि ते एकावर एक ठेवायचे. एकावर एक ठेवल्यानंतर ते हाताने थोडेसे असे प्रेस करून घ्यायचे आणि लाटण्याने थोडेसे लाटून घ्यायचे. लाटून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ते सगळे वेगळे ठेवायचे. वेगळे ठेवून झाल्यानंतर याला आपण नेहमीप्रमाणे जसं तेल लावून घेतो तसं तेल लावून घ्यायचं आहे. हे करायच्या आधीच मी बारीक गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण महाराष्ट्रीयन चपाती जशी करतो तशी सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्या घड्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने एकाच वेळेस आपण जवळजवळ 6 चपात्यांची तयारी करून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित याच्या घड्या घालून एका साईडला ठेवून द्यायचे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या चपात्या किती पटापट तयार होणार आहेत. इथे आता आपल्याला चपात्या तयार करून घ्यायच्या आहेत. मी इथे एक चपाती लाटून घेते आहे. गॅसवर आपल्याला तवा मोठ्या गॅसवर ठेवायचा आहे आणि आता तुम्ही पाहू शकता एक चपाती लाटून झालेली आहे. ही चपाती लाटून झाल्यावर मी लगेचच तव्यावर टाकते आहे आणि तव्यावर टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता दुसरी चपाती ही किती झटपट लाटून होते. अशा पद्धतीने केलेल्या चपात्या खूप झटपट होतात आणि आपला किचनमधला वेळही वाचतो. तुम्ही पाहू शकता पहिली चपाती भाजायला सुरुवातही झाली नाही तेच आपली दुसरी चपाती लाटून तयार आहे. आता ही दुसरी चपाती मी एका प्लेटमध्ये ठेवते आहे आणि लगेचच तिसरीही करायला घेते आहे. अशा पद्धतीने खूप सोप्या ट्रिकने आपण झटपट चपात्या बनवू शकतो. आणि तुम्हाला जर पोळ्या भाजायला कोणी मदत करणार असेल तर तुम्ही 2 गॅसवर 2 तवे ठेवूनसुद्धा या चपात्या झटपट तयार करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा आणि तुमच्या मैत्रिणींचा किचनमधला वेळ नक्कीच वाचवू शकता. चला तर मग तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.